अ, कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अद्याप मुसळधार पाऊस आहे त्या स्थितीत आहे. धरणातून पंच्याण्णव हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग अद्यापही सुरू आहे. त्यामुळे आपण पाहताय की ही कराड तालुक्यातील रेठरे बुद्रुक येथील कृष्णा नदीचं पात्र आहे. या पात्राने आपली धोक्याची पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे. महादेव मंदिर आहे, या मंदिराला पाणी जे आहे पुराचं ते सध्या लागलेलं आहे. लोक जे आहेत ते कृष्णा काठावर असतील किंवा कोयना काठावर यांच्या सध्या भीतीचं वातावरण आहे. मात्र कराड दक्षिणचे विद्यमान आमदार अतुल बाबा भोसले यांनी काल कराड शहरासह परिसराची पाहणी केलेली आहे. प्रशासन अलर्ट झालेलं आहे. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण दृश्य पाहताय, अगर या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली तर कशा प्रकारे जे प्रशासन आहे ते आपलं कार्य करणार आहे हे आपल्याला दिसणार आहे. रेठरे बुद्रुक येथील कृष्णा नदीचं जे पात्र आहे ते वाढलेलं आहे. त्यामुळे लोकांच्यात जे भीती आहे ती अद्याप कायम आहे. कोयनेतून जो पाण्याचा विसर्ग आहे तो देखील सुरू आहे. धरणाने शंभरी पार केले, एकशे दोन टी एम सी एवढा पाणीसाठा धरणात झालेला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.